जळगावातील मुक्ताई बंगल्यात घरफोडी होऊन महत्त्वाची कागदपत्रे, पेनड्राईव्ह आणि सुमारे 7 लाख रुपयांचा ऐवज चोरी गेला होता. या प्रकरणी रामानंद पोलिसांनी तिघा आरोपींना अटक करून सुमारे 6,21,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र तीन मुख्य आरोपी अद्याप पसार असून त्यांचा कसून शोध सुरू आहे. दरम्यान अटकेत असलेल्या आरोपींमध्ये जळगावसह कल्याणमधील एका सराफाचा समावेश आहे. 27 ऑक्टोबरच्या रात्रीपासून 28 ऑक्टोबरच्या सकाळपर्यंत मुक्ताई बंगला बंद असताना अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्यांनी घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 6,70,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी चेतन सुरेश देशमुख यांनी फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर रामानंद पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे सुझुकी दुचाकी MH 19 ER 5539 जप्त केली. वाहन मालकाला चौकशीसाठी बोलवल्यावर त्याने आपल्या नातेवाईकांनी या बंगल्यात चोरी केल्याची कबुली दिली. सुरुवातीला जियाउद्दीन हुसनुद्दीन शेख, वय 39, राहणार मास्टर कॉलनी, जळगाव याला अटक करण्यात आली. पुढील तपासात चिराग इक्बाल सय्यद, वय 22, राहणार उल्हासनगर याच्याकडे चोरीचा मुद्देमाल असल्याचे समोर आले. त्यालाही अटक करण्यात आली. तसेच या आरोपीने चोरीचा मुद्देमाल उल्हासनगर येथील सराफाला कैलास हिराचंद खंडेलवाल, वय 48, राहणार कल्याण यास विकल्याने त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपींकडून 6,21,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यात 31.970 ग्रॅम वजनाची सोन्याची लकड, विविध सोन्याचे दागिने, अंगठ्या, चेन, कानातील रिंग तसेच 217 ग्रॅम वजनाची चांदीची गणपती मूर्ती यांचा समावेश होता. घरफोडीत सहभागी असलेले मोहम्मद बिलाल उर्फ बिल्ला, अब्दुल करीम चौधरी, एजाज अहमद उर्फ सलीम, अब्दुल चौधरी आणि बाबा हे उल्हासनगर, मुंबई येथील रहिवासी असून ते सध्या पसार आहेत. या आरोपींविरुद्ध मुंबई आणि गुजरात राज्यातील विविध ठाण्यांमध्ये 20 पेक्षा अधिक चोरी आणि घरफोडीचे गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई रामानंद पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सचिन रणेश्वरे, सुनील चौधरी, जितेंद्र राजपूत, विनोद सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे शाखेचे शरद बागल, अक्रम शेख आणि प्रीतम पाटील यांच्या पथकाने केली. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.
सर, काय सांगाल एकनाथराव खडसे यांची?
सर, काय सांगाल एकनाथराव खडसे?
यातील किती आरोपी अटकेत आहेत आणि काय काय मुद्देमाल जप्त केला?
27-28 ऑक्टोबरच्या रात्री जळगाव शहरामध्ये मुक्ताई बंगला याच्यामध्ये घरफोडीचा गुन्हा झाला होता. त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहेत ते चेतन देशमुख यांनी फिर्याद दिलं होतं की म्हणजे सोने आणि चांदी सर्व मिळून 6,70,000 रुपयाचं मुद्देमाल गेलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केलं आणि तपास दरम्यान ही समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीच्या वेळी अंदाजे 1.5-2 तास तिथं घरात होते आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून सोन्या आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेलं असं निष्पन्न झालं. मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या, मग त्या विषयावर माहिती काढलं आणि सखोल चौकशी केल्यावर मुंबई जळगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख ह्यांचा टू व्हीलर होते असे निष्पन्न झालं. मग ह्यांना मदत केले म्हणून त्यांना अटक करण्यात आले होते 30 तारीख. आणि नंतर ही जे कोणी ॲक्च्युअल घरफोडी केले होते, तीन आरोपींचं नाव निष्पन्न झालं आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरचे रहिवासी होते. मग त्याच्या अनुषंगाने आपलं टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी तपास केले की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झाले होते आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाली की जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण मुद्देमाल दिला आणि चिराग सय्यद पुढे एक कैलाश खांडेलवार म्हणून एका ज्वेलरला त्यांना विक्री केलं असं तपासात निष्पन्न झालं. हे दोन्ही आरोपी जे चिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी 6,70,000 पैकी 6,21,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहेत. जे फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल, एजाज अहमद आणि बाबा, हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे. मग हे ते तिन्ही आरोपी आहेत, सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात 24 गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात 5 गुन्हा दाखल आहेत. हे इजाजच्या विरोधात म्हणजे सिल्वासा, गुजरात, राजस्थान, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल आहे. हा एक सराईत गुन्हेगार आहे अशा आतापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.